कशाला झोपली? गॉगल राहिला का माझा इथं?
नाही राहिला.
हा?
नाही राहिला.
राहिला असेल.
कुठे विसरून आला?
इथं राहिला.
इथं आणलाच नाही घरी तर राहील कसा?
आहे,
हाय हॅलो नमस्कार, मी kajal तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहे सगळेजण? मस्त मजेत आणि आनंदात असाल. तर चला आज संध्याकाळी ब्लॉग शूट करायला घेतला आहे, कारण काल होता गुरुवार आणि त्याचा कंटाळा आज मला दिवसभर आला होता. मी दिवसभर झोपून काढला आहे, म्हणजे माझी कामं झाली असेल 1 वाजेपर्यंत. तिथून थोडंसं असंच मोबाईल बघणं आळामडाळाम करत 2 वाजल्या. तिथून जे झोपले ते डायरेक्ट 4 वाजता उठले होते आणि तिथनं कोटाणा झाला आहे माहिती आहे. व मोबाईलचं ते चॅनल वगैरे उडलं होतं माझं, ते सगळं रिकवर करण्यात माझा टाईम गेला. तर चला आता हे आल्यानंतर ना मी लागले माझ्या मार्गाला, ते लागले त्यांच्या मार्गाला, मी स्वयंपाकाला आणि ते पाणी वगैरे भरण्यात. तर चला आता चुलीवरती स्वयंपाक चालला आहे आणि आजच्या दिवसच जळण असणार आहे, उद्या संपणार आहे, तर उद्यापासून गॅसवर करावं लागेल. बघू त्यांनी आणलं तर करणारच आहे मी, कारण जेवढी गॅस बचत होईल तेवढे पैसे माझ्या बँकेत जातील म्हणूनसाठी. तर चला आता पहिल्यांदा झाडून घेते घरातला आणि अगरबत्ती लावते. दिवा आज सकाळपासून आहे, इसलंच नाही दिवा का काय माहिती. तर चला आता बाहेरचं दाखवते. तर इकडे घातलंय भात आणि ओ पाणी खाली चाललंय. काय अव पुढं इकडं सोडायचं मधी ना, उलट कसं सोडलं तुम्ही? लोंढा तिकडे गेला खाली. तिथं माती लावावी लागणार आहे मला वाटते. आता मी झाडं लावले आहेत ना, आता चांगली उगवून आले ते मस्त मध्ये. आता त्या झाडाची काही गॅरंटी वाटत नाही. दम नसतो का हो तुम्हाला येस तोपर्यंत? त्यांनी केलं तोपर्यंत तिकडे चालू. पाणी वाढले आता. चप्पल घालू दे मला. तर इथं अगरबत्ती वगैरे लावून घेतली. तर चला आता भाजी निवडते बाहेर आणि मला कालवणाला घालायचं आहे, कारण भात शिजलाय. तर घेऊन जाते मी जे लागणार आहे ते साहित्य. असं का दिसतंय? हां, अजून एक लसूण आणू भाजीला.
तेलाची किटली राहिली मेन महत्वाची. घरात गार लागते, बाहेर आल्यावर इतकं गार लागत नाही बरं का. आणि हा जुन्या काळातला बल्ब असल्यामुळे याचा उजेड कसा बघा पडतोय, चेहरा सगळा लाल लाल दिसतोय. पोट तर चालली आता भाजी बनवायची. कालवण झाले, आमटी बनवली आहे आणि इकडे भाकऱ्या पण झाल्या त्या. आणि आता आज सगळ्या भाकऱ्या खाली भाजल्या त्या, इंगळावरती, वर नाही भाजल्या कारण आर चांगला पडला होता म्हणून साठी. आणि सोनू गेले तिकडं. झालाय आज लवकर स्वयंपाक बनवून झालाय तसा रोजच्यापेक्षा. रोज जरा उशीर होतो चुलीवरच करून सुद्धा, पण आज जरा लवकर झालं. आणि सगळं आता त्यातलं इंगळ काढल्यामुळं दूर व्हायला लागला. आणि लवकरच मी लाकडी चमचा पण घेणार आहे. तुम्ही मला कमेंट केले होते की ह्या चमच्यानं हलवत जाऊ नको, लाकडी चमचा वापरत जा. आता बघू, यात्रेला गेली ना तर घेऊन येणार आहे मी लाकडी चमचा. थांबवा, दूर झाला, थांबवा ना. तर त्या भाकरीचा हाल हाल लावलं तर मगापासून नुसतं भाजली भाकरी, पण ही पण भाकरी बघा इतकी मस्त भाजली होती. त्याला तोडून फोडून टाकली सगळीकडनं, उकालली पाक. हा बघा तोंड वाचलंय भाकरीनं. आणि अशाच भाकरी मला आवडते त्या कडक कडक. ह्यांना मात्र मऊ मऊ आवडते त्या, पण भाकरी हा प्रकारच आवडत नाही त्यांना. बस झालं, भाजली. बघू तुमचा एक फोटो काढते.
मस्त झाली आता.
आता नको भाजायला, बस भाजली.
कडक कडक पाहिजे ना.
आता झाली की कडक.
आणि कडक करतो की.
बस.
इथं राहिली वाय, थांब.
नाही व.
थांब.
एक दिवस चुली पुढं बसायचं आणि अशी नाटकं करायची जणू काय रोज स्वयंपाक हीच करत. उचला. तुम्ही बोलताय का माझ्या बरोबर? पण भांडणं झाली ती ना.
जरा मस्त पाहिजे खरपूस भाजली.
मस्त झाले. तर चला आता हा पसारा आवरायचा आहे, घरात घेऊन जायचं आहे. आणि वाजल्यात फक्त 7:45.
तर आता आम्ही बसलोय जेवायला. भाजी वगैरे घेतली. ते म्हणते माझं ताट दाखवू नको, हे म्हणतात माझं ताट दाखवू नको. बरं नाही कोणाचं ताट दाखवत, चला असू द्या, चला घेतो जेवण करून. मेथीची भाजी, आमटी, भात आणि भाकरी. तर या तुम्ही पण जेवण करायला. तर आता छोटा मोठा ब्लॉग आहे तसंच अपलोड करून टाकणार आहे. ह्यात काय सकाळचं ॲड केलं तर करेन, नाही तर नाही करणार. तर असं चला, आजचा ब्लॉग कसं वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. उद्या भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या, गुड नाईट.